नमस्कार, Ishwari Arts Marathi YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts Marathi YouTube चॅनलवर आपण आरीवर्क तसेच लोकरीचे विणकाम असे व्हिडिओ पाहत आहोत. आता आपण अशा प्रकारच्या रांगोळी मॅटचे सुद्धा व्हिडिओ पाहणार आहोत. ही रांगोळी मॅट कशी तयार करायची, याच्यासाठी कोणते कोणते साहित्य लागते, याची संपूर्ण माहिती आपण त्या त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला घरात बसून एक छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्या व्यवसायाची मी तुम्हाला माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये, कमी भांडवलमध्ये हा व्यवसाय सुरू करू शकता. हे पहा, इथे आपण छोटंसं असं कमळ तयार केलेलं आहे. इथे आपण छोटंसं गुलाब तयार केलेलं आहे. त्या त्या व्हिडिओमध्ये त्या त्या रांगोळीची आपण साईज पाहणार आहोत. सणासुदीच्या वेळेस आपल्याला रांगोळी काढण्यासाठी फारसा वेळ उरत नाही, त्यावेळेस आपण अशा प्रकारच्या रांगोळी मॅटचा वापर करू शकतो. यामध्ये आपण भरपूर डिझाईन पाहणार आहोत. मोर, तसेच चौरंगाच्या भोवतीची रांगोळी, उंबरपट्टी असे वेगवेगळे डिझाईन पाहणार आहोत. तुम्हाला जर अशा प्रकारच्या रांगोळी विकत हव्या असतील तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून सांगू शकता. मी तुम्हाला त्या त्या रांगोळीची प्राईस सांगेल. अगदी डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.